आता फोरकास्ट प्रमाणे उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये येल्लो अलर्ट येल्लो अलर्ट आहे म्हणजे की हेवी रेनफॉल आणि धाराशिव मध्ये अहिल्यानगर मध्ये पण येल्लो अलर्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धारा शिव आणि अहिल्यानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावांमध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे जेव्हा आपल्या आपल्याला मैसूर प्रशासन असो जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवण्या बारा तास आठ तास आम्हाला लागला आहे त्यामुळे आपल्या सुरक्षतेसाठी आम्ही सांगतो आपण वॅकेशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्र होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावमध्ये कुठल्या वस्तूची आव वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च इमर्जन टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट साबुन प्लास्टिक ताडपत्री चादर सातरंजी हडप तिखट मसाले सगळे काय काय वस्तूची आवश्यकता ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण नाही असो शेल्टर होमची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याच्या पाणीचे प्रश्न असो आरोग्याचे प्रश्न असो सफाईचे असो चारा चाराच्या असो सगळे प्रश्न बद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्डवर चोवीस तास आमच्या सोबत उभे होता आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण घाबरण्याचा हे वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जो संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद Thank you.